पाचवा, रेल्वेचा सरासरी वेग काढणे. रेल्वेचा सरासरी वेग काढणे. रेल्वेचा सरासरी वेग काढणे. आणि सरासरी वेगाचं सूत्र आहे, सरासरी वेग बरोबर पहिला वेग गुणिला दुसरा वेग. दोन गुणिले का रे? दोन गुणिला आहे ना? दोन गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग भागेला पहिला वेग अधिक दुसरा वेग. हे सूत्र लिहून घ्या. आपल्याला या सूत्राने ते गणित सोडवायचे आहे. दोन गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. सूत्र लिहिल्याबरोबर पहा, त्याला वाचा थोडं, म्हणजे ते पाठ झालं पाहिजे. दोन गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग, पहिला वेग अधिक दुसरा वेग. सोपं एकदम झालंय आपलं हे. सरासरीमध्ये बी घेतलं होतं आपण. आता ह्या रेल्वे आलाय म्हणून रेल्वेमध्ये बी घेऊ. लिहिलं सगळ्यांनी सूत्र? चला, पहिलं गणित. एक रेल्वे, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे 40 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे 40 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व पुणे ते औरंगाबाद, व पुणे ते औरंगाबाद 60 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. व पुणे ते औरंगाबाद, पुणे ते औरंगाबाद 60 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. सगळ्यात पहिले सूत्र लिहा. म्हणजे आपलं ते तीन गणित आपण घेणार आहे आता. त्या तीन गणितांमध्ये ते सूत्र पाठ झालं पाहिजे.
दोन गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. मग टाकायचं ते सूत्रात. दोन गुणिला पहिला वेग किती होता रे? 40. गुणिला दुसरा वेग किती? 60. भागिले पहिला वेग किती? दुसरा वेग किती? मग इथून काटछाट पद्धत होणार नाही, होईल का? कारण बेरीज आहे. कारण काय आहे? मग यांची टोटल जेव्हा घेऊ आपण 60 आणि 40, तेव्हा आपण काटछाट पद्धत वापरू शकतो. आता 60 आणि 40 आपण काय केले? 100 केले. एक, दोन, दोन झिरो कट, वरती पण दोन झिरो कट, सहा चौक आणि 24 दुनी 48 किलोमीटर प्रति तास. त्यांचा ॲव्हरेज वेग असेल, सरासरी वेग असेल 48 किलोमीटर प्रति तास. लिहा, 48 किलोमीटर प्रति तास. दोन गुणिले पहिला वेग गुणिला दुसरा वेग, पहिला वेग अधिक दुसरा वेग. परीक्षेच्या दिवसापर्यंत ते आठवलं पाहिजे. उत्तर आलं 48 किलोमीटर प्रति तास. इंग्लिशमध्ये बी लिहिलं चालेल, मराठीत लिहिलं तरी चालेल. 48 किमी प्रति तास. जमेल? 2 नंबरचं गणित. एक रेल्वे जळगाव ते पुणे 20 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. एक रेल्वे जळगाव ते पुणे 20 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. व पुणे ते औरंगाबाद, व पुणे ते औरंगाबाद 30 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. व चुकलं रे, हा. पहिले काय होतं? एक रेल्वे जळगाव ते पुणे 20 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व पुणे ते जळगाव असं म्हणा, व पुणे ते जळगाव 30 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. म्हणजे जिथे जाते तिथूनच परत येते, है ना, पुढे निघून जाईल नाही ती. व पुणे ते जळगाव 30 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. दोन गुणिला पहिला वेग गुणिला दुसरा वेग भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. दोन गुणिला 20 गुणिला 30 भागिले 50, है ना? 20 आणि 30 50. दोन गुणिला 20 गुणिला 30 भागिले 50. कोण सांगतो उत्तर? 24 किलोमीटर प्रति तास. दोन गुणिला पहिला वेग 20, दुसरा वेग 30 आणि खाली दोघी वेगांची बेरीज, 20 आणि 30 50. झिरो गेला, झिरो गेला, पाचा एक पाच सक सहा दुनी 12, 12 दुनी 24 किलोमीटर प्रति तास. आता हा जो दोन वापरलेला आहे, हा दोन कशासाठी वापरला आहे ते आपल्याला सांगता आलं पाहिजे. दोन फेऱ्या आहे ना? दोन फेऱ्या आहे ना? जळगाव ते पुणे एक फेरी आणि पुणे ते जळगाव रिटर्न आली ना, म्हणून तो दोन. समजतंय का? हा दोन या सूत्रामध्ये का बरं वापरला आहे? हा पहिला वेग गणितात दिलाय, दुसरा वेग बी गणितात दिलाय. हे दोघांचा गुणाकार, दोघांची बेरीज. मग हा दोन कायसाठी वापरला? तर दोन फेऱ्यांसाठी दोन. समजतंय का? समजतंय का? गणित क्रमांक 3. आपण जे काम करतोय ते आपल्याला सांगता आलं पाहिजे का बरं करतोय. तिसरा प्रश्न, एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे 70 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते. एक रेल्वे औरंगाबाद ते पुणे 70 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते व पुणे ते औरंगाबाद, व पुणे ते औरंगाबाद 30 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. 30 किलोमीटर प्रति तास वेगाने परत येते. 70 किलोमीटरनं जाते आणि 30ने परत येते. तर रेल्वेचा सरासरी वेग काढा.
तर रेल्वेचा सरासरी वेग काढा. 2 गुणिले पहिला वेग गुणिला दुसरा वेग भागिले पहिला वेग अधिक दुसरा वेग. झालं? झालं का उत्तर? कोणाकोणाचं झालं? हातवरती करा बरं, किती लोकांना समजतंय पाहू. शाबास. बाकीचे? 2 गुणिले पहिला वेग किती होता रे? 70. दुसरा वेग, पहिला वेग 70 आणि दुसरा वेग, दोघींची बेरीज 100. झालं? 0 0 कट, 0 0 कट, 7 त्रिक 7 त्रिक आणि 21 दुनी 42 किलोमीटर प्रति तास. हे आपल्या तिसऱ्या गणिताचं उत्तर असेल. समजलं? ठीक आहे, थांबू. पुढचा प्रकार, पुढचा प्रकार. तीनच गणित आहे याच्यात. आणि काय?